तर का म्हणता मंडळी, तुम्ही म्हणसान की आज पैदल पैदल कुठं चालला? तर आज चाललो होतो आपण गावातल्या गणपतीच्या रॅलीमध्ये. तर चला मग पहिले जाऊ आपण युवा गणेश मंडळ. आणि इथं तर बिलकुल खतरनाक एकच नंबर ताशे चालू होते. पहा मग ताशाचा आवाज. आणि इथं दिसला आपल्याला दोन पायाचा वान्यर. आणि हा ट्रॅक्टर ड्रायव्हर तर भल्लाच आशिक दिसू राहिला बा चष्म्याचा. मग आलो बा आपण शिवमंडळ मध्ये. आणि हे मंडळ पण राहिलं, नांद केला पण वाया नाही गेला. मग मी म्हटलं बरं बा, चला मग आता जाऊ आपण भैरीनाथ गणेश मंडळ मध्ये. तुम्ही म्हणसान की देशी हेडफोन काऊन टाकले त्या कानात, डीजेचे आवाजच तेवढे आहे ना हो. हा वय आपला मित्र शंतनू. आणि हे वय ते भैरीनाथ गणेश मंडळ. आणि इथं तर नुसतं झापूक झुपूकच चालू होतं. HQ RQ ZQ एका बुक्की टेंभूर गुलीगत धोका. आणि आपल्याला डीजेचा आवाज सांगा कमेंट मध्ये कसा वाटला. आणि ह्या डीजे वाल्यानं तर निंबूचा हारच लावला होता. अहो नाही लागत ना तुमच्या डीजेला डी. मग मी इथं आलो तर हा डीजे वाला म्हणे त्या डीजे वाल्याला मारतो मी, राहू दे ना. मग इथं बी खतरनाक देशी झापूक झुपूक चालू होतं. काही बी म्हणा राव, मागच्या वर्षीपेक्षा ह्या वेळेस खरंच खतरनाक टॉपचे डीजे आहे आपल्या गावात. याला माहित होतं ना मी ब्लॉग घेतो म्हणून. मग आलो आपण संस्कार गणेश मंडळ मध्ये. आणि हे मग ते संस्कार गणेश मंडळ. मग मले दिसलं बा त्या डीजेवर पोट्ट, पाहिजे रे बाबू पडशील. हे दादा तर बकऱ्याच हकलू राहिले तेव्हा. अरे होते हो, जास्त नका हकलू.
अन पाहो इथं पब्लिक डायरेक्ट झाडावरच गेली.
आणि आता जाऊ आपण मोतीवाडो डीजे पाहायला.
आणि हा डीजे मोतीवाडो. बापा बापा बापा, बे पद्धतशीर नाचा ना लेको. आणि मी जर दिसलो तर पोट्टे भल्ले सांगत आणते बा.
आणि हे पोट्ट आता ट्रॅक्टरवर होतं ना, आता हे ढोले वाजू बा, त्याचे ढोलं फोडून टाकशील.
अरे पाहिजे
आणि ह्या बंटी डीजेने तर पुरा माहोलच करून टाकला बा. अन काही म्हणा राव तुम्ही, ताशासारखी मजाच नाही ए, शावर. आणि हे पोट्टे तर काही कोणाचंच ऐकून नाही रे, बरोबर बेकार आहे बुवा. मग म्या दिली बा 1000 रुपये वर्गणी.
कारण की आपले 1000 लवकरच फॉलोअर्स होणार आहे.